तीन रंग प्रतिभेचे, नारंगी, पांढरा आणि हिरवा. रंगले न जाणो किती रक्ताने, तरी फडकतात नव्या उत्साहाने. भगवान श्रीकृष्ण जयंती आणि एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीय नागरिकांना जन्माष्टमीच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रेशीम नेवारे, तालुका अभियान व्यवस्थापक. माननीय कुमारी रीताताई दडमल, तालुका व्यवस्थापक क्षमता बांधणी. माननीय दीपक निमकर, तालुका व्यवस्थापक एम आय एस. माननीय दिनेश भेंडारकर, तालुका व्यवस्थापक आर्थिक समावेशन. माननीय डोमेश कोरडे, लेखा प्रशासन सहाय्यक. माननीय प्रकाश मेश्राम, प्रभाग समन्वयक नवेगाव बांध. माननीय तुळशीदास मेश्राम, प्रभाग समन्वयक इटखेडा. माननीय प्रवीण रामटेके, प्रभाग समन्वयक माहूरकुडा गोठणगाव. माननीय श्रीमती सीता खळे, प्रभाग समन्वयक महागाव. माननीय कुमारी सीमा वालदे, प्रभाग समन्वयक केशोरी. तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष कार्यालय, पंचायत समिती अर्जुनी मोरगाव, जिल्हा परिषद गोंदिया.